नरसी सेठ लेआउट, साईनगरी, श्रीराम शाळेच्या मागे, दिग्रस. स्पॉटवर प्लॉट बुकिंग सुरू. प्लॉट बुकिंग मात्र 21,000 रुपयात. 11 महिन्याची दीर्घ मुदत. NATP सरकार मान्य लेआउट. त्वरा करा, आजच आपल्या प्लॉटचे बुकिंग निश्चित करा. बुकिंग करिता संपर्क कुणाल, mobile number 7888051566. Marketed by AJ Marketing and Development, Ajay, 9970954954, Hiresh, 9158035558. A projected by Noor Associates, Yavatmal.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. नांदगव्हाणचे पाणी सुरू होईपर्यंत शिवसेना दिग्रस शहरात पाच टँकरने पाणी पुरवठा करणार. दिग्रस शहरात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. या पाणी टंचाईपासून नागरिकांना दिलासा मिळावा म्हणून पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या पुढाकारातून दिग्रस शिवसेना शहरात पाच टँकरने पाणी पुरवठा करणार आहे. आज दिनांक 8 मे पासून नांदगव्हाण धरणाचे पाणी शहरात वितरित होईपर्यंत या टँकरचा पाणीपुरवठा सतत सुरू राहणार असल्याचे शिवसेनेचे शहर प्रमुख डॉक्टर संदीप दुधे यांनी म्हटले आहे.
दिग्रस शहरातील तीव्र पाणी टंचाई लक्षात घेता मागील 3 दिवसा अगोदर दिग्रसचे आमदार तथा राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री सन्मान्य संजयभाऊ राठोड यांचे OSD Joshi साहेब या ठिकाणी दिग्रसला आले आणि पाणी पुरवठ्याच्या संबंधी त्यांनी मीटिंग घेतली. शासकीय लेवलवर ज्या काही उपाययोजना करण्याच्या त्यांना अपेक्षित होतं, त्यानुसार त्यांनी सूचना केल्या आणि नगर परिषदचे मुख्याधिकारी पंतसाहेब तथा तहसीलदार राऊत साहेब हे त्यावर युद्धपातळीने काम करत आहे. येत्या 8 ते 10 दिवसात दिग्रस शहराला नांदगव्हाण धरणातून पाणीपुरवठा अखंड सुरू होणार आहे आणि तोपर्यंत दिग्रस शहराचे एक सामाजिक दायित्व म्हणून दिग्रस शहर शिवसेनेकडून आम्ही जोपर्यंत नांदगावांचं पाणीपुरवठा सुरळीत सुरू होत नाही, तोपर्यंत दिग्रस शहराला आम्ही पाच विभागात असं विभागलं आहे आणि त्या विभागणीनुसार शहराच्या विविध विविध भागात आम्ही पाच टँकरद्वारे या ठिकाणी पाणी पुरवठा करणार आहोत. पूर्ण फुलाची पाकळी या पद्धतीने ज्या एरियात खरोखर पाणी टंचाई आहे, त्या एरियामध्ये आम्ही पाणी पुरवठा येत्या 8 दिवसात अखंड सुरू ठेवणार आहोत, असं या ठिकाणी दिग्रसकर जनतेला खात्रीने सांगतो आहे. धन्यवाद.
यावेळी डॉक्टर संदीप दुधे, राहुल शिंदे, अरविंद मिश्रा, दीपक कोठारी, डॉक्टर मनोज टेवरे, विनायक दुधे, रामदास पद्मावार, संदीप रत्नपारखी, तस्लीम खान, नितीन सोनुलकर, राहुल गाडे, गोपाल राठोड, गजानन सुकळकर, प्रमोद गावंडे, देवा राठोड, श्याम जामकर इत्यादी उपस्थित होते. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.